मासा, काना, दादा, मामा, काका, पान. दात, कान, मान, काम, गार, दार. आग, आज, आण, काठ, काय, काळा. खाण, खार, घास, गाय, गाठ, गाळ. घाट, घाम, घास. चार, चाक, चाल. छान, छाप, छाया. जाड, जाळ, जागा. टाक, टाळ, टाटा. ठाम, ढाल, ताल. तास, ताजा, ताबा. थाट, थाप, थारा. दात, दावा, दादा. धाक, धावा, धागा.
नाश, नाना, नाला. पाच, पाय, पारा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Learn By Idea चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.